आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. स्वरसंगीताचा कार्यक्रम, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, सांस्कृतिक कलापथक. आपण सहपरिवार या प्रसंगी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, त्यामुळे त्याच्या निषेधार्थ मनमाडमध्ये मूक आंदोलन करण्यात आलं. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 43 फूट पुतळा जो होता तो सोमवारी कोसळला. या घटनेच्या निषेधार्थ आज पुण्यात महाविकास आघाडीच्या वतीनं मूक आंदोलन करण्यात आलं. तसंच मनमाडमध्ये देखील मोर्चा काढून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी डोक्याला व दंडाला काळी फीत लावून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन यापुढे अशा घटना घडणार नाही त्याची दक्षता घ्यावी, तसेच दोषींवर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
अरे शिंदे सरकारचं करायचं काय? अरे भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
यावेळी मंडलाधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक, उपजिल्हाध्यक्ष संतोष बळीद, शहर प्रमुख संपर्क प्रमुख प्रवीण नाईक, माधव शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर पाटील, संजय कटारिया, काँग्रेसचे शहराध्यक्ष नाजिम शेख यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आम्रपाली बाग.